डोळ्यात पाणी आहे. उद्ध्वस्त झालेली घरे आहेत, वाहून गेलेली जनावरे, शेतशिवार चिखलमय. नदीच्या प्रलयकारी पुरानंतर सर्वस्व गमावलेली जनता, जनावरे वाहून गेली, चारा संपला, अत्यावश्यक वस्तू वाहून गेल्या, छोटे मोठे उद्योग छोटे मोठे उद्योग व्यवसाय उद्ध्वस्त झाले, हाताला कामच उरले नाही. हा फक्त पूर नाही, ही आयुष्य उद्ध्वस्त करणारी जखम आहे.
गावात राहतो, गावात पाणी आलं, लेकराशी हाल वाळालं, लेकरं घेऊन चाललं, जनावरं मेली, पाक इस्तू लागला. समजा परपंचाला काय काय राहिलं नाही, फक्त लेकरं घेऊन घराच्या बाहेर निघालो आहे ना असं सायना संगीत माझं घर पाक वाटोळं झालंय. घरात पाणी आलं बघा तुम्ही, अक्षरशः तुमची फोटो बघा, ही बघा या घराकडे फोटो, ही समजा पाक लुचकानी झाली माझी. मी कसं राहायचं, ही लहान लेकरू घेऊन मी जायचं कुठं, करायचं कुठं, काय करायचं ह्याचं मला काय कळीना. आज ही एक लेकरू घेतलंय, दुसरं एक लेकरू दुसऱ्याजवळ आहे, काय करायचं काय नाही मला समजीना, कसं करावं, रडावं का टाकून जावं हे कळीना. हा साठ सत्तरला वय आलं, हे आज आज पहिली बारी का दुसरी बारी काय सांगता येईना. हा दोन दिवस झालं, काल रात्री दोनला अचानक पाणी आलं, आम्ही करायचं कसं, खायचं कसं? आणि अत्याचार हा अपदा लेकरं बाळा घेऊन आम्ही सडकावर उभारलो, चौकोनी येडा टाकला तर सध्या एवढ्या पाण्यात आहे आम्ही.
गाव डोणगावमध्ये पाणी शिरले, आमच्या घरात पाणी शिरले, गॅसचं सगळं घरात, बारकी लेकरं बिकरं, रातभर झोप नाही, संपूर्ण पाणी आहे. बोला तुम्ही.
धान्य पीठ सगळे गेले.
हा, पीठ सगळं सगळं वाहून चालले.
घरात तीन फूट पाणी आलेलं आहे. धान्य वाहून गेलं, घरातली जनावर वाहून गेली, खायला काय नाही, निवारा नाही, खाणं खाण्याला अन्न नाही, कपडे वाहून गेले, कपडे एका ड्रेसवरच आहे.
खायला काय नाही.
ही माझं घर राहतं घर, कर्ज काढून लोन लोन काढून घर बांधलेलं.
कर्ज काढलंय. कोणी शासनाचा माणूस आला?
पूर्ण पाण्याने वेढलेला आहे आणि ह्या याच्यामध्ये जो काही माझा उद्योग चालू होता तो उद्योग, तो मशिनरी त्या सगळ्या भिजून गेलेल्या आहेत. त्या जवळजवळ स्लॅब लेवलला पाणी आलेलं आहे आणि ह्या धावपळीमध्ये आम्ही हलवायचा खूप प्रयत्न केला, पण घर आहे, घरामधली कुठली वस्तू कधी हलवायची ह्या योगामध्येच पाण्याचा भरधाव वेगाने घर पाण्यात गेलेलं आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आमचं खाण्याचं अन्नधान्य जे काही आहे, राशन पाणी, ते सगळं काही पाण्यात आहे आणि.
जवळपास डोणगावचा हा एक चतुर्थांश भाग हा कालपासून बिना अन्ना पाण्याचा आहे. मला तर असं वाटते की शासनाने ह्या ह्या परिस्थितीचा आढावा लवकरात लवकर घ्यावा आणि जे काही आहे ते लेकरांचं जी पोट आहे, आज जी लेकरं जी चिव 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 करत आहेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर काहीतरी आमच्याकडे बघण्याचा लवकर प्रयत्न करावा.
तुमचं महिला बचत गटातून कुठला व्यवसाय सुरू आहे?
माझा महिला बचत गटामधनं कांचन महिला गृह उद्योग हे मिलेट मिलेटवर चालणारा उद्योग होता, ज्याच्यामध्ये मी शेंगाची चटणी, कडक भाकरी, ज्वारीचा रवा, चकली हे सगळं विकत होते.
आता या पुराच्या पुराच्या पाण्यामध्ये हे सर्व तुम्ही बनवलेले जे पद साहित्य आहे ते पाण्यात गेलेलं आहे.
जे आहे ते सगळं पाण्यात आहे आणि पूर्ण माझ्या मशिनरी पाणी जवळजवळ मशिनरी सगट म्हणलं तरी आठ नऊ दहा लाखापर्यंत आहे.
अंदाजे किती नुकसान झालं असेल तुमचं? सगळं धान्य आणि बनवलेल्या वस्तू ते पुराच्या पाण्यामध्ये
हम्म, धान्य हे ते सगळं म्हणून ते काहीच शिल्लक नाहीये आणि काढायला चान्सही भेटला नाहीये.
सत्तर. पाणी कधी बघितलं नाही,
एवढं पाणी आले.
एवढं पाणी आलंय.
मागची भली.
म्हशी गेल्या, शेळ्या गेल्या, चारा ठेवल्या ते बी चारा वाहून गेला. हा, घरात सगळं पाणी शिरलंय.
तुमचे जनावरं वाहून गेलेली आहेत.
हा,
पाणी रात्री अचानक आले, वाढले आहे, झोपेत आले आणि जनावरं सुटून पुरात गेले, शोधाशोध केले
अचानक आलं, अचानक आलं, झोपेत आलंय. हां हा, जर दारात बांधलं ती गेली सुटून,
आणि त्यांचा चारा पण गेलाय.
चारा पण गेला.
अर्जुन संदीपान जगदळे, गाव खैराव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. खैराव या गावात असताना खैराव गावामध्ये अतिशय पुराणा वेढा मारल्यामुळं सगळी आमची असणारी घरं पाण्याखाली गेल्यामुळं अतिशय खाण्यापिण्याची व्यवस्था पाक बिकट झालेली आहे. खाण्याचं धान्य पूर्ण भिजलेलं आहे. रानातली जनावरांची व्यवस्था, जनावरं सुद्धा पोहत आणण्याची काम जीव धोक्यात घालून आम्ही जनावरं सुद्धा रोडवर आणण्याचे एका पाहुण्याच्या इथं वस्तीवर आणण्याचं काम केलंय. शंभर एक कोंबडी सुद्धा आमची वाहून गेलेली आहे आणि आम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून बचावलेला आहे. तरी आमची सरकारनं दखल घ्यावी अशी आमची कळकळ.
पोट भरणारी जनावरच राहिली नाहीत. ज्यांची जनावरं शिल्लक त्यांना चाऱ्याची कमतरता आहे. दिवसाची उपजीविका करणारे छोटमोठे उद्योगधंदे तेही पाण्याच्या प्रवाहात गडप झाले. पण शेवटी या अंधारातही एक आशेचा किरण आहे. जनतेच्या डोळ्यातले पाणी आज पुन्हा जगण्यासाठी, पुन्हा उभं राहण्यासाठी धडपडतंय. एकमेकांच्या मदतीने, प्रशासनाच्या सहकार्याने आपलं आयुष्य नव्यानं घडवायचं आहे. पुरानं सर्व उद्ध्वस्त केलं, पण मोडला नाही कणा. शेतकरी, कामगार, आईवडील, लहान मुलं सगळे पुन्हा उठतायत, कारण लढणं हेच जगणं आहे.
नदीने घेतलं खूप काही, पण आपल्या मनाचा धीर, आपला संघर्ष, आपली एकजूट ही कोणीही आणि कोणताही पूर वाहून नेऊ शकत नाही. आपण पुन्हा नव्यानं उभं राहूया, नव्या स्वप्नासह, नव्या आशासह. मित्रो, नक्कीच पूरग्रस्तांना आपल्या मदतीची गरज आहे. एक हात मदतीचा पुढे जरूर करा. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे.